यवतमाळच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांनी संप पुकारला आहे. बाहेरून येणाऱ्या काही लोकांकडून डॉक्टरांना त्रास दिला जातो, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी निवासी डॉक्टरांनी संप पुकारला. मात्र या संपाचा फटका रुग्णसेवेवर बसला आहे. वसंतराव नाईक जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये सामाजिक कार्यकर्ते पेशंटचे नातेवाईक यांच्यासोबत घेऊन निवासी डॉक्टरांची उपचार करताना हुज्जत घालून धमक्या देतात. यांच्या विरोधात माड संघटनेने कामबंद आंदोलन सुरू केले आहे. 8 दिवसांपूर्वी असाच पेशंट आणि डॉक्टर यांच्या संभाषण याचा व्हिडिओ व्हायरल केला होता. या संदर्भात अधिष्ठाता यांच्याकडे तक्रार केली होती, मात्र कुठलीच कारवाई झाली नाही. तर काल या सामाजिक कार्यकर्ते यांनी दुसऱ्या पेशंटसोबत येऊन पुन्हा डॉक्टरांसोबत हुज्जत घेतली. त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात यावा. रुग्णालयात परिसरात पक्षाचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांना बंदी घालण्यात यावी. या मागण्यांसाठी 400च्या वर निवासी डॉक्टर यांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे.
8 दिवस आधी जे माझ्यासोबत एक इन्सिडेंट झाला होता, जो व्हिडिओ व्हायरल केला होता, त्यासाठी ना कोणी इन्स्टिट्यूटने काही ॲक्शन घेतलं गेलं नाही. त्याचा सेकंड पार्ट ना कोणी ऐकून घेतला आहे. फक्त त्या बेसिसवर लोकांनी मला डिफेम करण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरी जी साईट होती, जे मला जबरदस्ती करून मला सांगितलं गेलं होतं की सही कर, ही गोष्ट कोणालाच माहिती नाही आहे. फक्त त्या आधीच्या बेसिसवर जे व्हिडिओ आहे त्या बेसिसवर मला ब्लेम केलं जातं आहे, माझ्या कम्पॅटेबिलिटीवर क्वेश्चन केला जातो. त्यानंतर ओपनली थ्रेट करतात मला लोक येऊन. हे 2 वेळेस झाले, एकदा भर 10-11 वाजता कॅज्युअलिटीमध्ये आणि काल रात्री 11:30च्या दरम्यान ICUमध्ये लोक येऊन मला ओपनली थ्रेट करतात की तू बघून घे. मला कम्प्लिटली डिफेम केला जातोय. पण ह्यासाठी इन्स्टिट्यूटकडे मी 8 दिवस आधीच लेटर दिलं होतं. इन्स्टिट्यूटने ह्यासाठी काहीही ॲक्शन घेतली नाही आहे, ना मला अशुरन्स दिले. जो सो कॉल सोशल वर्कर होता, ज्यांनी माझ्यासोबत जे अग्रवेट केलं होतं सिच्युएशनला, तो व्यक्ती अजूनही आपल्या कॅम्पसमध्ये फिरतो आहे. मला अशुरन्स दिलं गेलं की तो व्यक्ती राहणार नाही, बट तो अजूनही फिरतो आहे आणि मला थ्रेटन फील होतोय. आणि इवन बाकीचे जे मला हे केलं होतं, सेफगार्ड केलं होतं की सेक्युरिटी टाईट राहील, त्यांचं ड्युटीज आर शेड्युल्ड वगैरे जे काही असेल ते काहीच नाही, 0% इम्पॅक्ट आहे. काल सेम गोष्ट झाली गेली. मला अश्युअर केलं गेलं की तो जो रिलेटिव्ह आहे, जो मला थ्रेटन करतोय, तो बाहेर गेला कॅम्पसचा, पण बाहेर न जाता तो कॅज्युअलिटीमध्ये जाऊन माझ्या कलिगसोबत तिला धमकी देत होता. आणि सिमिलर इन्सिडेंट तिला सेम सांगितलं गेलं की साईन कर, जे मला सांगितलं गेलं की ट्रीटमेंट करणार नाही, सही कर, सेम तिला केलं गेलं. हे 8 दिवस आधी जर याच्यावर काहीतरी निर्णय घेतला गेला असता तर आज ही दुसऱ्यांदा वेळ नसती आली गेली. हे इन्स्टिट्यूट काहीच ॲक्शन घेत नाहीये, त्याच्यामुळे आज हे सेकंड टाइम आम्ही बेअर करतोय आणि मला रोज मेंटली हॅरेस केले जाते. मी मेंटल ट्रॉमामधून जे जाते, पण त्यासाठी इन्स्टिट्यूट काहीही एक ॲक्शन घेत नाही आहे.
आता काय मागणी असते तुमची?
मी.
एक.